मित्रांनो नमस्कार. चोरलेल्या पक्षाच्या बॅनरवरून आधी ठाकरे ब्रँड काढा, मग कसा तुमचा बँड वाजेल ते बघा, अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांची लायकी थेट उद्धव ठाकरेंच्या शिलेदारांनी काढली आहे. तर काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. चोरलेल्या पक्षाच्या बॅनरवरून आधी ठाकरे ब्रँड काढा, मग तुमचा कसा बँड वाजेल तो बघा, अशा शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी मिंध्यांना सुनावले आहे. ज्यामुळे आपण घडलो त्यांच्याबद्दल बोलताना थोडे तरी तारतम्य बाळगा, पण सध्या चुकीची माणसे सत्तेत असून आजच्या लोकशाहीचे हे दुर्दैव असल्याचे देखील दिघे यांनी म्हटले आहे. केदार दिघे यांनी आपल्या सोशल मीडियाच्या एक्स अकाउंटवर पोस्ट करत शिंदेंचा चांगला समाचार घेतला. त्यांनी म्हटले आहे की सध्या देशासह राज्याच्या राजकारणामध्ये प्रचंड धुमाकूळ चालला आहे. सत्ताधाऱ्यांमध्ये तर सगळे चोर दिसत आहे. कुणी पैसे चोरते, कुणी मत चोरते, कुणी पक्ष चोरत आहे. त्यामुळे राजकारणाचा बोजवारा झाला आहे. नुकत्याच झालेल्या बेस्टच्या पतपेढी निवडणुकीत पैशाचा पाऊस पाडून मते विकत घेणाऱ्या शिंदेंनी ठाकरे बँडवरून अकलेचे तारे तोडले. पण ज्या बँडमुळे तुम्हाला ओळख मिळाली, पदे मिळाली, संपत्ती मिळाली, त्या ठाकरे बँडचे नाव घेऊन शिंदे खालच्या पातळीचे राजकारण करत असल्याचा आरोप केदार दिघे यांनी केला आहे. तुम्ही चोरलेल्या पक्षाच्या बॅनरवरून ठाकरे बँड काढा, मग तुमचा कसा बँड वाजेल तो बघा, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं आहे. तर यावर मित्रांनो आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.